कोकणात घरगुती गणपती उत्सवांची मोठी परंपरा आहे. मोठ्या उत्साहात आणि आनंदात गणेशोत्सव साजरा देखील केला जातो. गणपतीसाठी वेगवेगळे आकर्षक देखावे देखील साकारले जातात. असं सामाजिक भान जपत कुवारबावमधील वर्तक कुटुंबियांनी इको फ्रेंडली देखावा तयार केलाय. कुवारबावमधील वर्तक कुटुंबीय गेल्या सोळा वर्षांपासून इको फ्रेंडली देखावा तयार करत असतं. यावर्षी त्यांनी कल्पवृक्ष लावा कल्पवृक्ष जगवा अशा आशयाचा संदेश देणारा घरगुती देखावा तयार केलाय. संपूर्ण नारळाच्या झाडाच्या घटकांपासून हा देखावा साकारण्यात आलाय. गणपतीचा मुखवटा सुतळपासून तर गणपतीचा अंग हे नारळाच्या झावळ्यांपासून तयार करण्यात आलंय. ही सजावट तयार करायला तब्बल पंधरा दिवस लागले असून पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबला पाहिजे यासाठी कुठेतरी आपला हातभार लागावा यासाठी ही सजावट केली असल्याची प्रतिक्रिया संजय वर्तक यांनी दिली आहे.
अ, काय सांगाल, घरगुती गणपतीच्या निमित्ताने या ठिकाणी पर्यावरणाच्या बाबतीत संदेश देण्याचा आपण देखावा केला, काय सांगाल?
आणि निसर्गाचा जो कुठे आपण हे चा जे ऱ्हास चालू आहे तो कुठेतरी थांबवावा, याच्यासाठी थोडा तरी हातभार आमचा लावावा कुठेतरी, किंवा लोकांना त्यातून काहीतरी संदेश मिळावा, हा प्रयत्न आम्ही याच्यातून केलेला आहे.
नारळाचं झाड निवडलं त्यामागचं कारण?
नारळाचं झाड, एक झाड माणसाला नारळाचं झाड कायमचं आयुष्यभर पुरतं, त्याच्यामुळे ते झाड लावा आणि आयुष्य जगवा चांगलं, तुम्ही पण जगा आणि झाडाला पण जगवा.
साधारण किती दिवस लागले?
हे दृश्य करायला साधारण पंधरा दिवस तरी लागतात.
गेले किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे आमचं सोळावं वर्ष आहे आणि कुठेतरी माणसाला इको फ्रेंडलीचा काही समजावं याच्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
आपलं नाव?
माझं नाव संजय वर्तक, कुवारबाव, RATNAGIRI.